श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप दिवसापासूनची काहीतरी इच्छा आहे, काहीतरी करायचं आहे, खूप दिवसापासून मनामध्ये असं ठाम केलेलं आहे की बाबा रे, माझी ही ही इच्छा आहे, माझं हे हे स्वप्न आहे, मला ते पूर्ण करायचं आहे. त्या दृष्टीने तुम्ही वाटचालसुद्धा करत आहात, रात्रंदिवस मेहनत घेत आहात. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी होता होईल तितके तुम्ही प्रयत्न करत आहात. अगदी काम, आपण काम म्हणतो, काम, वर्क, रात्रंदिवस मेहनत घेताय, हे झालं. त्यानंतर ना तुम्ही देवाधिकाचं पण करताय, व्रत, वैकल्य, पारायण, विविध तीर्थ स्थानांना भेटी, सर्व काही करताय, अतोनात प्रयत्न करताय, तरीही ती इच्छा पूर्ण होण्यास विलंबच लागत आहे. तरीही ती इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यामध्ये अनेक समस्या येत आहे. तरीही ती इच्छा, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी नको त्या त्या मार्गांचा अवलंब केला तरीही ती इच्छा काही पूर्ण होत नाही. जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. हा जर उपाय तुम्ही केला तर अख्खं ब्रह्मांड जे आहे, पूर्ण युनिव्हर्स जे आहे, ते तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी साथ देईल. तेही तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस तुमच्या सोबत राहील. तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, कोणतेही कठीण स्वप्न असू द्या, अगदी कित्येक वर्षापासूनचं स्वप्न आहे परंतु ते पूर्ण होत नव्हतं, परंतु जसा तुम्ही हा उपाय, ही सेवा किंवा हा तोडगा करायला तुम्ही सुरुवात कराल तसं पूर्ण ब्रह्मांडाच्या साथीमुळं तुमची ती इच्छा पूर्ण होण्यास लवकरात लवकर सुरुवात होईल. आणि तुमच्या रस्त्यातील जे काही काटे होते, जे काही संकट होती, समस्या होत्या, त्या समस्याही दूर होण्यास मदत होईल आणि तुमची वाटचाल त्या इच्छा पूर्ण करण्याच्या दृष्टीने पडेल. पहा, उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा जो उपाय आहे हा तुम्ही आठवड्यातील कोणत्याही वारापासून सुरू करू शकता. सलग तुम्हाला 21 दिवस हा उपाय करायचा आहे, न चुकता करायचा आहे. आता बहुतेक महिलांच्या कमेंट्स येणार, ताई आम्हाला पिरियड आली तर, सुतक आलं, विटाळ आला तर. काही हरकत नाही, पिरियड येऊ, सुतक येऊ, विटाळ येऊ, काही हरकत नाही. कोणताही मंत्र नाही, कोणताही वस्तू जवळ ठेवायची नाही, काही नाही, काही नाही. एकदम साधा सोपा उपाय आहे. म्हणून तुम्ही पिरियड, सुतक, विटाळ जरी असेल तरीही तुम्ही हा जो उपाय आहे, सेवा आहे, ही करू शकता. घरातील अगदी कोणीही, पुरुष मंडळी करू शकतात, महिला भगिनीही करू शकतात. असा हा साधा सोपा उपाय आहे. पहा, ज्या मुलांची लग्न जमत नाही, लग्नाची इच्छा आहे, ती मुलं सुद्धा हा उपाय करू शकता. किंवा ज्या नवरा बायकोंचं रिलेशन व्यवस्थित नाहीये, कंटिन्यू भांडणं होतात, वादविवाद होतात, ती लोकंसुद्धा हा उपाय करू शकता. अगदी एखाद्या सासूची इच्छा असते की माझ्या सुनेने माझंच ऐकावं, माझ्यासारखंच वागावं, तर त्या ज्या आजी आहेत, त्या ज्या सासूबाई आहेत किंवा सुनबाई आहेत त्यासुद्धा हा उपाय करू शकतात. तर चला, हा उपाय तुम्ही आठवड्यातील कोणत्याही वारापासून सुरू करू शकता. म्हणजे सोमवारी सुरू केलं तर सोमवारी करू शकता, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, कोणत्याही वारी तुम्ही सुरुवात करू शकता. सलग 21 दिवस हा उपाय करायचा. 21 दिवसामध्ये तुमची जी कोणती इच्छा असेल ती जर इच्छा खूपच मोठी असेल तर त्या दृष्टीने तुम्ही वाटचाल तरी कराल, परंतु सहज सहज इच्छा पूर्ण होणारी असेल तर निश्चितच 21 दिवसाच्या आतमध्ये ही तुमची इच्छा पूर्ण झालेलीच असेल. परंतु एखाद्याचं स्वप्न आहे, बाबा मला माझ्या हक्काचं घर घ्यायचं आहे, मग हक्काचं घर घ्यायचंय, परंतु तो काहीच कामधंदा करत नाही, त्याला स्वतःचं म्हणजे आपण जे म्हणतो इन्कम काहीच नाही आणि त्याला हक्काचं घर घ्यायचंय. आणि ताई मी उपाय करतोय, उपाय करतोय, 21 दिवस झाला मी उपाय केला पण मला काहीच अनुभूती आली नाही. बाबा रे, कशी अनुभूती येईल जर तू काही कमवतच नाही, तुझ्याकडे काही पैसा पाणीच नाही, तर तू घर घेण्यासाठी काय दात पाडून देणार आहे? नाही. तर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी कर्म, कार्य, तुमचं वर्क जे काही आहे, मेहनत जी आहे ती करणंही गरजेचं आहे. कारण एखाद्या गोष्टीसाठी श्रम लावायचे, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तर तुम्ही श्रम लावा. जेथे तुम्हाला पैसा, धन आवश्यक आहे तेथे तुम्हाला धन कमवण्यासाठी मेहनत केली पाहिजे आणि तुमचं जे काही धन आहे, पैसा पाणी आहे ते लावलं पाहिजे, तेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. फक्त असं नाही ना कामधंदा नाही करायचा, उपाय करायचा, कुठं पैसा नाही लावायचा, काय नाही, मेहनत नाही करायची. आता एखाद्या मुलाला लग्न करायचे आणि तो मुलगा घरामध्ये बसलाय, उपाय करतोय, किंवा मुलगी आहे समजा, ती मुलगी किंवा मुलगा तो उपाय करतोय, सेवा करतोय आणि फक्त हात जोडून उपाय करतोय, कुणाला सांगितलं पण नाही, आई वडिलांना नाही, कुणालाच नाही सांगितलं की बाबा मला लग्न करायचंय, मला ह्या मे जूनमध्ये माझं लग्न झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. हे कुणाला सांगितलं नाही, हे फक्त त्याच्या त्याच्या मनालाच माहिती आणि त्याने कुणाला न सांगता फक्त उपाय करतोय. काय उपयोग आहे हो? तुम्हाला कोण मुलगी दाखवणार? ही इच्छा तुम्ही कुणातरी सोबत व्यक्त केली पाहिजे, ब्रह्मांडासोबत व्यक्त करा, भगवंतासोबत व्यक्त करा, तुमचे आई वडील, तुमचे भाऊ बहीण, तुमचे रिलेटिव्ह जे कोणी असतील त्यांच्यासोबत तुम्ही ज्यावेळेस इच्छा व्यक्त कराल त्यावेळेस त्या इच्छेसाठी मार्ग निघतो. त्यावेळेस कोणीतरी चार जण पुढे येतं आणि आपल्याला स्थळ दाखवायला मदत करतं. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच की उपायही करा, उपाय पॉझिटिव्ह मनाने करा आणि त्याबरोबर तुम्ही जे काही कार्य, जे काही कर्म, जो काही उद्योग व्यवसाय करताय तोही चालू ठेवा. तर उपाय रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. दिवसभरात कधीही हा उपाय करता येणार नाही. रात्री तुम्ही जेव्हा केव्हा झोपता, आता काही जण 8 वाजता गावाकडं 8, 8:30, 9 पर्यंत झोपतात आणि इकडं सिटीमध्ये जर म्हटलं तर सिटीमध्ये 12, 1, 2 कधीही झोपतात. तुम्ही कधीही झोपा, काहीही हरकत नाही. फक्त झोपण्यापूर्वी ज्यावेळेस तुम्ही तुमच्या बेडवरती जाल, तुमच्या अंथरुणावरती जाऊन झोपाल, तुम्ही पडाल, तर तुम्ही ज्यावेळेस झोपाल त्यावेळेस तुम्हाला उताणं म्हणजे असं वरती वरच्या दिशेला आकाशाकडे तोंड करूनच तुम्हाला झोपायचं आहे. झोपल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता मला पूर्ण झोप येते, आता मी लगेच डोळा झाकले की झोपणार, त्यावेळेस तुमचे हे जे दोन्ही हात आहेत हे दोन्ही हात बोटांना बोटं व्यवस्थित टच करायचे, असे हात जॉईंट करायचे, असे हात जॉईंट करायचे एकदम टच, असे हात जॉईंट करायचे, एकदम असे नाही करायचे, हे असे जॉईंट करायचे. आणि तुमची जी नाभी आहे, तुमची जी बेंबी आहे, आता काही ठिकाणी नाभी म्हणतात, काही ठिकाणी बेंबी म्हणतात. आपल्या शरीराची जी बेंबी आहे, जो आपल्या शरीराचा मेन पार्ट जी बेंबी आहे, जी नाभी आहे, त्या नाभीवरती आपला हा जो हात आहे, हाताचा हा जो खालचा भाग आहे ना, हा खालचा भाग त्या बरोबर बेंबीवरती मधोमध हा मधला भाग आला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला बेंबीवरती हा हात ठेवायचा आहे. हे हात असे झाले पाहिजे, झोपले का हे असे, हे जी बोटं आहेत ही बोटं अशी पोटाला टच नाही करायची, ही बोटं आकाशाकडे झाली पाहिजेत आणि हा खालचा भाग आपल्या बेंबीवरती आला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला झोपायचं आहे. झोपायचं, डोळे बंद करायचे. डोळे बंद करून तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाली असं तुम्ही स्वतःला सांगायचं आहे. आता समजा माझी घर घेण्याची इच्छा आहे, तर मी काय म्हणणार की माझी घर घेण्याची जी इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. मी आज माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे. मला जसं हवं होतं तसं माझ्या स्वप्नातील घर मला भेटलेलं आहे. Thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड, किंवा thank you universe, thank you universe, thank you universe, किंवा धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड. 3 वेळा इच्छा बोलायची, 3-3 वेळा तुम्हाला thank you ब्रह्मांड, thank you universe असं बोलायचं आहे. आता माझी घराची इच्छा आहे तर मी 3 वेळा बोलणार. पुन्हा माझी घर घेण्याची जी इच्छा होती ती माझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि आज मी माझ्या जीवनामध्ये खरंच खूप खुश आहे. मला जसं हवं होतं तसं माझ्या स्वप्नातील घर मला भेटलेलं आहे. Thank you universe, thank you universe, thank you universe. माझी घर घेण्याची जी इच्छा होती ती माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे आणि आज मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे. मला जसं हवं होतं तसं मला माझ्या स्वप्नातील घर भेटलेलं आहे. Thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड असं बोलायचं आहे. असं बोलायचं. त्यानंतर आपल्या हाताची घडी करायची, हात फोल्ड करायचे. आपण शाळेमध्ये हे शिकलेलो आहेच, हाताची घडी आणि तोंडावर बोट, हाताची घडी आणि तोंडावर बोट. आता तोंडावर बोट नाही ठेवायचं. हे बोलून झाल्याच्या नंतर 3 वेळा बोलून झाल्याच्या नंतर हाताची घडी घालायची. ही जी घडी आहे ह्या घडीचा आपला जो हा हाताचा भाग आहे हा बरोबर आपल्या बेंबीवरती मधोमध आला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. अशी घाला, अशी घाला, काही हरकत नाही. आणि अशाच प्रकारे तुम्हाला झोपी जायचं आहे. सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठाल, ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठाल त्यावेळेस डायरेक्ट उठायचं नाही. उठण्यापूर्वी डोळे उघडायचे, अंथरुणावरती झोपून राहायचं, पुन्हा हात जॉईंट करायचे, पुन्हा नाभीवरती बेंबीवरती ठेवायचे, पुन्हा तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाली असं व्यक्त करायचं आणि ब्रह्मांडाला thank you ब्रह्मांड, thank you universe असं बोलायचं, ब्रह्मांडाचा धन्यवाद मानायचं आणि पुन्हा हाताची घडी करायची, फिंगर सोडायचे एकमेकांवरती आणि डोळ्यावरून फिरवायचे आणि त्यानंतर ना धरणी मातेला नमस्कार करून उठायचं.
खूप छान, खूप प्रभावी असा उपाय आहे. 21 दिवस तुम्ही करून पहा. 21 दिवसामध्ये तुम्हाला इतके छान बदल होताना दिसतील की तुम्ही स्वतः कमेंट्समध्ये येऊन सांगाल की ताई, तू जो उपाय सांगितला होता त्या उपायामुळे आमची इच्छा पूर्ण होण्याच्या दृष्टीने आम्ही वाटचाल केलेली आहे, त्या दृष्टीने आम्ही पाऊल टाकलेले आहे, आम्हाला चांगली दिशा स्वामी आईने दाखवलेली आहे आणि आमचं खरंच खूप छान चालू आहे. पहा, आता नाभीवरतीच हात का बरं ठेवायचे? कारण आपली जी नाभी आहे आणि आपले जे मस्तिष्क आहे, आपला जो मेंदू आहे, आपले जे कर्मफळ आहे, हे जे आपलं भाग्य आहे, यांचं कनेक्शन खूप क्लोज आहे. यांचं कनेक्शन खूप क्लोज आहे. आपण नाभीला ज्यावेळेस आपण नाभीवरती हात ठेवून आकाशाकडे, ब्रह्मांडाकडे काहीतरी इच्छा व्यक्त करतो, काहीतरी स्वप्न आपले पूर्ण झाले असं ब्रह्मांडाला एकदम पॉझिटिव्हली सांगतो, त्यावेळेस आपलं ब्रह्मांड आपले जे कर्मामध्ये जे काही बदल घडवायचे आहेत ते बदल घडवण्यासाठी ब्रह्मांड जे काही आहे ते आपल्याला साथ देतं. आणि आपलं इथं आणि इथं हे जे ब्रह्मांड आहे, हा आपला जो भाग्याचा भाग आहे, हा सर्व काही ब्रह्मांडावरती डिपेंड आहे. आपल्याला जन्म देण्यापासून आपल्या मृत्यूपर्यंत सर्व काही विधी लिखित असतं, हे सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण पॉझिटिव्हली आपली इच्छा पूर्ण झाली असं बोलतो आणि ब्रह्मांडाचा आभार मानतो, त्यावेळेस आपली इच्छा पूर्ण व्हायला कशाचीच नड येत नाही, कोणतीच अडचण येत नाही. जरी छोट्या मोठ्या अडचणी आल्या तरी त्याच्यावरती मार्ग निश्चित स्वामी आपल्याला देत असते. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. आणि अजून एक सांगायचं महत्त्वाचं म्हणजे हा जो उपाय आहे, हा उपाय करताना मनामध्ये एका वेळी एकच इच्छा धरा आणि इच्छा ही स्वतःची असू द्या. उगाच कुणाच्या तरी इच्छेसाठी उपाय करताय असं नसतं. इच्छा स्वतःची आहे, स्वतःची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. नाही तर आता इथं एखादी बहीण, एखादी आई म्हणेल की ताई, माझ्या मुलीचं मुलाचं लग्न व्हावं ही माझी इच्छा आहे, मग मी असं हे करू का, असा उपाय करू का? हो, तुम्ही करू शकता, कारण तो तुमचा स्वतःचा मुलगा आहे आणि तुम्हाला स्वतःला सून हवी आहे, म्हणून तुम्ही मला छान सून भेटली असं म्हणून हा उपाय निश्चित करू शकता किंवा छान जावई भेटला म्हणूनही उपाय करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल, कोणतीही शंका राहिली नसेल, जरी राहिली असेल तरी कमेंट्समध्ये सांगा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.